नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर मी आले आता दुकानात आणि मस्तपैकी मी साडी घातलेली आहे, बघू शकता. आणि ब्लाऊज पण खूप छान शिवलेला आहे. आणि बापरे, पसारा बघू शकता, साड्या साड्या, ब्लाऊजच ब्लाऊज. आणि पाऊस चालू आहे आमच्या इकडं. ते बघा ना, म्हणजे सुरुवात आहे थोडी थोडी, जास्त काही नाही आहे, पण चालू आहे थोडं थोडं. तर बघा, मशीन चालू केलेली आहे. तर चला लागा कामाला. भरपूर ब्लाऊज आहेत बाबा, पिशव्याच पिशव्या, ब्लाऊजच ब्लाऊज. तर असं वाटलं सकाळी किती पाऊस येतो की, काहीच पाऊस नाही, फक्त आभाळ आहे. तर चला, माझे दोन ब्लाऊज झाले शिवून, आता तिसरा घेतला. हा पण कॉलरचा आहे. तिसरा घेतला शिवायला. अजून इथे तर दोन तीन, किती तीन ब्लाऊज आहेत कापून ठेवलेले, तेवढे आज शिवायचे. काल तरी पण चार शिवलेतच. बघू शकता, चिंध्या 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 सगळीकडेच. ए ब्लाऊज झालेले टाकले इथं खाली. तर माझे झाले दोन ब्लाऊज शिवून, एक कॉलरचा. म्हणजे सकाळपासून चार ब्लाऊज झालेत माझे शिवून. हे बघा. आणि आत्ता घेतले तीन कटिंगला. आणि हे पण तीन आहेत बरं का, हे पण कॉलरचेच आहेत तिन्ही पण. तर आता करायची कटिंग आणि हे तिन्ही पण शिवायचे. तर माझे झाले ब्लाऊज शिवून. तर दाखवते तुम्हाला किती शिवले ब्लाऊज. बघते आता कुठं कुठे टाकले ते. बघा, इतका पसारा झालाय ना, बापरे. तीन ब्लाऊज शिवले कटोरीचे आणि चार ब्लाऊज शिवले, तुम्हाला दाखवते. चार ब्लाऊज शिवले कॉलरचे, कॉलरचे ब्लाऊज. बापरे, आज बरेच ब्लाऊज शिवले पुन्हा, ते पण कट करून ठेवले नव्हते. नाही, हे चार जे कॉलरचे होते ना ते नव्हते कट केले. मला वाटलं होणार नाही, पण आता वाजले 9. 9 वाजेपर्यंत मी दुकानातच आहे अजून. कॉलरचे ब्लाऊज चार शिवले, बापरे.
350 रुपये एका ब्लाऊजची शिलाई. <laughs> तर चार झाले कॉलरचे. अजून याला हुक इकडं तर हाताने करायचे आहेत, मशीनवर नाही केलेत. हुक, हात शिलाई, बापरे असं बोट झाले. हात शिलाई तर सुई टोचून टोचून असं. हे बघा, एक कॉलरची. आता याची फक्त कॉलर जॉईन करायची राहिली याची फक्त. बाकी फिटिंग वगैरे सगळं झालं, कॉलर जॉईन करायची राहिली याची. आणि हे बघा, सात ब्लाऊज शिवले, सात. ते तीन कट करून ठेवलेले होते. हे चार जे आहे का कॉलरचे, ते कट नव्हते गेले. तर तुम्हाला दाखवते बघा किती सहा पाच. बघा सगळीकडं हे कॉलर रेडी करून ठेवली मी. ही कॉलर लावायची आहे. हे बघा, पसारात पसारा, चिंध्या चिंध्या, इकडं ब्लाऊज, तिकडं ब्लाऊज, सगळीकडं ब्लाऊजच ब्लाऊज झालेत. हे बघा. तर तुम्ही म्हणशाल बॅग कोणाची? आमची मॅडम आले, माझी बहीण आलेली आहे. तर ती आत्ता गेली बाहेर, तिनं तिथंच ठेवली पर्स पण, तिची बॅग पण. हे बघा ब्लाऊज, याला फक्त कॉलर जॉईन करायची राहिली. तर बघू शकता. नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मी आज किती ब्लाऊज शिवले. कॉलरचे 4 ब्लाऊज शिवले आणि कटोरीचे 3 ब्लाऊज शिवले, तर 7 ब्लाऊज झालेत. अजून आता 9 वाजलेत, अजून पण मी दुकानातच आहे. जायचं आता घरी. कानातले नाही काढून ठेवलेत. 7 ब्लाऊज शिवले माय मी आज.